हो, करायचा ताई, तुझाच विचार करायचा करायचा. मला चांगलं माहितीये. बरं झालं तू आठवण केली. अंगणवाडीचा तर विचार मी करणारच आहे. त्यावेळेस तुला मोबाईल फोन दिला, दिला की नाही? दिला की नाही? एक मिनिट, दिला की नाही? हो किंवा नाही म्हण. काही एक मिनिट, काही तुझे काही रक्कम पण वाढवली, पण ती अजून वाढण्या वाढवण्याची गरज आहे. हे अर्थमंत्री म्हणून मला मान्य आहे आणि त्या पद्धतीनं मी तुला करून देईन. तू त्या ठिकाणी काळजी करू नको. आम्ही पोलीस पाटलाचे, थांब रे बाबा, पोलीस पाटलांचं मानधन वाढवलं, कोतवालांचं मानधन वाढवलं, आशा वर्करांचं मानधन वाढवलं, काही प्रमाणामध्ये त्या माझ्या अंगणवाडीच्या पण महिलांचं काही प्रमाणात वाढलं, पण त्यांची अजून जास्तीची मागणी आणि रास्त आहे, त्याबद्दल दुमत नाही. ते संगणकवाल्यांचं पण ते कॉन्ट्रॅक्टवर आहे दोन हजार बारा पासून, अशा पद्धतीनं काहीतरी तो विषय आहे. त्याही संदर्भामध्ये मी अर्थमंत्री यांना त्यांनी लक्ष घालून त्यांना न्याय देण्याची भूमिका घेईल. तसंच त्यामध्ये मधल्या काळामध्ये माझ्या माहितीप्रमाणे पेन्शनच्या बद्दलचा प्रश्न होता. आम्ही चौदा टक्के आमचे, दहा टक्के त्या कर्मचाऱ्याचे, म्हणजे सरकारी व्यक्तीचे. आता साडे अठरा टक्के केंद्राचे आणि दहा टक्के म्हणजे साडे अठरा टक्के राज्य सरकारचे, दहा टक्के तुमचे. त्याच्यातनं खूप चांगल्या पद्धतीने रिटायर झाल्यानंतर पेन्शनचे पैसे मिळतील. अतिशय व्यवस्थितपणे तो निर्णय एकही मिनिटचा विलंब न लावता मागच्या कॅबिनेटमध्ये तशा पद्धतीचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. अनेक महत्वाचे पैनगंगा वैनगंगा नारपार असे खूप महत्वाचे निर्णय आपण राज्य सरकारमध्ये घेतलेले आहेत. आणि ह्या वेळेसचा अर्थसंकल्प अतिशय उत्तम अशा प्रकारचा अर्थसंकल्प आम्ही सादर केलेला आहे. ह्या योजना बांधवांनो, वीज माफीच्या किंवा माझी लाडकी बहीण किंवा इतर ह्या पुढे चालू ठेवण्याच्या करता पुन्हा आपल्या विचाराचं सरकार आलं पाहिजे आणि त्याकरता ते तुमच्या हातामध्ये, ती ताकद तुमच्याकडे आहे, त्या ताकदीचा तुम्ही वापर करावा हीच आग्रहाची नम्रतेची कळकळीची विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर आपण पाहिलं की सरकार अंगणवाडी सेविकांच्या मानधनवाढीवर एकदम सकारात्मक आहे आणि लवकरच अंगणवाडी ताईंचा मानधन हा वाढावा हीच विनंती सरकारकडे आहे. तर अशाच नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.